हमें हल्के में ना लो जनाब तुम्हारी कसम, हमें हल्के में ना लो जनाब तुम्हारी कसम, हमें ना लो जनाब तुम्हारी, हमें हल्के में ना लो जनाब तुम्हारी कसम। युद्ध हम कितना से, युद्ध हम कितना से आए हैं लड़ते हैं, तुमसे लड़ने का मजा है, तुम्हारी कसम, हमें हल्के में ना लो जनाब तुम्हारी। अरे युद्ध हम कितना से आए हैं लड़ते हैं, तुमसे लड़ने का मजा है, तुम्हारी कसम, हमें हल्के में ना लो जनाब तुम्हारी कसम। पाटण सांगलीला पहिला कार्यक्रम माझा ज्ञानेश्वर शाहीर बरोबर झाला होता,
हो, पहिलाच कार्यक्रम.
बरोबर आहे?
हो ना,
हे लोक चंदूभाऊ वगैरे वाकीमध्ये आले होते, ठरवाले वाकीमध्ये पहिला कार्यक्रम ज्ञानेश्वर बरोबर.
आले सर.
आणि पाटण सांगवीच्या स्टेजवर माझा पहिला कार्यक्रम, दुधाळवाले ज्ञानेश्वर शाहीर, पहिला कार्यक्रम त्या ठिकाणी वाकीमध्ये आले होते. अंबादासजी बरोबर कार्यक्रम चालू होता, त्या ठिकाणी हे लोक आले आणि मला त्या ठिकाणी ठरवलं आणि पहिलाच कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. आता मला माहिती नव्हतं, कारण ज्ञानेश्वरजी बरोबर माझे कार्यक्रम होत नव्हते सुरुवातीला. आणि मग तो पहिलाच कार्यक्रम झाला तर त्याने त्या स्टेजवर 14 चक्र शरीरामध्ये आहे, आपल्या देहामध्ये 14 चक्र आहे आणि 7 चक्र, बरोबर तू होतीस ना, हे होती ना, हे होती
हो, हे होती, हाय होता.
आणि हाय होता छोटू बोकड्या हाय होता त्याच्या पाठीमध्ये, बरोबर आहे? त्यावेळेस त्यानं 7 चक्राचं गाणं म्हणलं त्या ठिकाणी आणि माझ्याजवळ नव्हते, होतेच नाही, खोटं काय सांगायचं, जे आहे ते सांगतो.
नाही नाही नाही,
पण यायला सुदैवाला का केलं, यायला काढलं पाट, त्यावेळेस यायला काढलं पाट आणि मला भेटला वेळ, बाई याच्या 1 तासामध्ये बनवला 7 चक्र. तेथच बनवलेला पहिल्यांदा तेथच म्हणले, माझी पहिली वेळ चक्र मनाची बनवले आणि म्हणले तोडलं मला त्याचं नाव, त्याचं shahir त्याचं नाव शाहीर. हमें हल्के में ना लो जनाब, तुम्हारी कसम, ये तो हम कितने से कितीतरी लोकांसोबत आए हैं लड़ते हैं, पर तुमसे लड़ने का मजा यार है, तुम्हारी कसम. समझे? इसलिए कहना क्या है, आज जीना है तो जलते रहो, बुझना नहीं चाहिए. बरस नहीं सकते यारो तो गरजना नहीं चाहिए. जीना है तो जलते रहो, बुझना नहीं चाहिए. बरस नहीं सकते यारो तो गरजना नहीं चाहिए. अरे पता नहीं उसका चुप रहना अच्छा, पता नहीं उसका चुप रहना अच्छा, उलझना नहीं चाहिए. और किसी की शराफत को उसकी कमजोरी समझना नहीं चाहिए, किसी की शराफत को उसकी कमजोरी समझना नहीं चाहिए. का वाईट बोललेले शाहीर होते का बे? अरे तुम्हें सभी देखते हैं तवज्जो हो, तुम्हें सभी देखते हैं तवज्जो, तुम्हें सभी देखते हैं तवज्जो, तुम्हें सभी तलब उनके मन की जरा तुम भी खोजो, तलब उनके मन की जरा तुम भी खोजो, तलब उनके मन की जरा तुम भी खोजो, तलब उनके मन की जरा तुम भी खोजो. शायर का जो नूर है, चंदन सा तन में हुजूर है. शायर का जो नूर है, रंगत का दम में हुजूर है. मगर किस किस के सर पे, किस किस के सर पे नशा का है, चलती है जैसे शराब, तुम्हारी कसम, हमें हल्के में ना लो जनाब, तुम्हारी कसम. दिसते तसं नसते म्हणून जग फसते.
दिसते तसं नसते म्हणून जग फसते, नाही का?
हो होय ना.
आणि मंदिरापेक्षा गर्दी दारूच्या दुकानात जास्त दिसते,
जास्त
आहे ना? दिसते तसं नसते म्हणून जग फसते.
फसते.
मंदिरापेक्षा गर्दी दारूच्या दुकानात जास्त दिसते, नाही का?
हो ना,
बायाच्या पंक्तीला वाढले वाल्याचं मोहितील बसते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कसं कसं?
बायाच्या पंक्तीला पोटभर जेवायचं असेल तर बायाच्या पंक्तीला जेवायचा. मम्मीनं अनुभव घेतला म्हणून सांगतो.
बाई, तुम्ही कोणता अनुभव घेतला?
हो. आणि माणसाच्या पंक्तीला बसाल तर अर्ध्या पोटाने उपाशी राहा.
हो ना.
माणसाच्या पंक्तीला बसलो आणि एखाद्या माणसाने म्हणलं पाणी आणलं बे, पाणी आणलं बे, पोटा भात आणलं बे, हंबे बुड्या, आणि तो पहिले बालटी बायाच्या पंक्तीले. हा, पहिले बालटी, पहिले कोणतंही पकवान बायाच्या पंक्तीले. हो, ते लसणही मागत, घे ना काकू, घे ना बाई, घे ना. हो, पहिले मजा बायाच्या पंक्तीले, मग होत बसतील माणसं, नाही का?
हो हो.
माणसाला नाही. आमचे मित्र यांच्याकडून आमच्या पार्टीला 500 रुपयाचा पारितोषिक आहे. म्हणले दाखवून सदस्य प्रणाम, धन्यवाद. तर मला तिला तर नाही म्हणलं असणार ते गोलपट्टीवाले. सन्माने आमचे मित्र महादेव भाऊ गबने खापरखेडा यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलं आहे या गाण्यावरती. म्हणजे त्यांना सदस्य हा प्रणाम, धन्यवाद, लाख लाख शुक्रिया. जय भीम, जय भारत. तर मनाचा तात्पर्य असा आहे, मंदिरापेक्षा गर्दी दारूच्या दुकानात जास्त दिसते, दिसते तसं नसते म्हणून जग फसते. बायाच्या पंक्तीले वायले बलाच्या मोहितील बसते. जवान पोट्टी पाहते तिले देव का देव का करते, तिची माय तिच्या बाजूला बसली असते, ते खेकावून धावते, ते पोट्ट बालटी घेऊन घरामध्ये पडते, घाई घाईला कलीचा नवला बोलला पण टाकते आणि खालेवाले म्हणते साला बोलायला आंबट काढून लागते.
मग
अरे अरे.
येणारे जाणारे पावले शिवा देत जाते, दारूची पेटी अशी कमी लागते. म्हणून जिकडे तिकडे ढोलपंगत झाली.
ढोरपंगत म्हणजे?
ढोलपंगत म्हणजे बपे पार्टी.
हा, उभ्याने जेवायचं
तुम्ही त्याला बपे पार्टी म्हणता, आम्ही त्याला ढोलपंगत म्हणतो. त्या भाई केवढाही पाटील असे आपल्या घरचा चालला जसा का जेलचा कैदी लागला, लाईनीमध्ये लागते, एक एक घंटा लाईन नको, नंबर नको लागे.
बाई. हा,
हो, कोणी कोणाच्या अंगावर सांडतेल, कोणी कोणाच्या काही खाली, जितना लेना है लेव, खाना होता तो खाओ, बाकीचा फेक देव.
एकदम.
अरे तुमची ढोल पार्टी, याला आम्ही ढोल पंगत म्हणतो. हे काले बपे पार्टी म्हणून म्हणतो. जिकडं तिकडं ढोल पंगत झाली नाही का? महागावचं लग्न होतं, भवानी मंदिर पाहिलं ना पार्टीचं?
हो, पाहिलं.
हा, त्या मंदिरात लग्न होतं आणि गेलो लग्नाले, पोरीचं लग्न होतं, गेलो.
मग
लगन लावलं आणि जेवायला गेलो, लाईन अशी लंबी होती का तुम्हाला सांगू, 2 घंटे नंबर नव्हता लागत. हो, लंबी लाईन होती, तेवढी लंबी लाईन पार करत गेलो गेलो तर त्या बहीण ती पोळ्याच नाही होत्या, फक्त भातच होता, भातच घेतला आणि भाजी घेतली ना आलो जेवायला बसलो एका ठिकाणी. आलो तर बसलो, मा भोवताल 2-4 बाया बसल्या. भात खाऊन झाला, म्हणलं आता पोळी आणतो. पोळी आणायला गेलो, तिकडून आलो तर मा ताटच नाही होतं. मी म्हणलं मा ताट कोणा नेलं? त्या बायाला विचारलं भोवताच्या बाई, म्हणलं मा ताट कोणा? ते पाय म्हणे भांडे जमा करणाऱ्या बाई नेलं म्हणे. हो, आता का तिच्या मागे धावलं मा ताट दे म्हणून त्या पोळ्या त्या बाईला देऊन टाकल्या, तसंच घराकडे आलो. हे होय तुमची ढोर पंगत. पहिलं जेवण होतं मला सन्मानाचं. हा, काकू भात वाढू, काकू डाळ देऊ म्हणत का नाही म्हणत? हा, हे यायला पटत नाही आणि हे उबर करा गदाखाना, हे यायला आवडतं ढोर पंगत. हे असा जमाना आला. का करता जाऊ द्या, सत्य सांगायला जाता दुजा होते आणि चोराला सोडून शावाले सजा सजा होते आणि नंगे साईमध्ये जायला मजा येते आणि त्याच्याच घरात आसारामची पूजा होते. दमदार हो दुश्मन तो क्या कहने हो, हमें नहीं आते फोकट के बहाने, हमें नहीं आते फोकट के बहाने, हमें नहीं आते फोकट के बहाने, हमें नहीं आते फोकट के बहाने. अरे हौसले से होती है उड़ान, दिलों की सपाचट दुकान है, हौसले से होती है उड़ान, दिलों की सपाचट दुकान है. अरे आने दो सामने कोई साई, कर देंगे उसे बेहिजाब, तुम्हारी कसम हमें हल्के में डाले सदा, तुम्हारी कसम. हे जीवन निसर्गाची देण आहे, जीवन निसर्गाची देण आहे. प्रश्न आहे खरा, जन्म आणि मृत्यू. मृत्यू हा अटळ आहे, जगातलं कटू सत्य, पहिलं सत्य म्हणजे मृत्यू.
मृत्यू होऊ शकते.
जन्म आजच्या उद्या होऊ शकते, हो, पण मृत्यू नाही, मृत्यू वेळेवरच होते, बरोबर आहे ना? म्हणजे आज ज्या बाईची डिलिव्हरी करायची आहे आणि ते उद्या होऊ शकते.
हो ना, ते उद्या पण करू शकतो, होऊ शकत
डॉक्टरनं म्हणलं का आज पेशंट जास्त आहे, आज सीझर करायचा तर हिचं उद्या करू, म्हणजे आज जन्माला येणारं बाळ उद्या जन्माला येईल नाही का?
उद्या नाही. हो हो ना,
आजची समजा 18 तारीख आहे तर त्याचा वाढदिवस 19 तारखेचा होईल.
हो
है ना? पण मृत्यू चुकते का?
नाही.
मृत्यू 18 म्हणजे 18, बरोबर असं आहे.
18.
आता जन्म आणि मृत्यू याच्या मधलं रहस्य काय आहे? बाईचं पण नाही, तर त्याचं उत्तर असं आहे, जन्म आणि मृत्यू याच्या मधला कालावधी म्हणजे आपलं जीवन. मधला कालावधी म्हणजे आपण जीवन नाही का? आपलं जीवन आपण काय म्हणतो, तुम्ही किती वर्ष जगले? कोणी म्हणते 60 वर्ष जगलो, कोणी म्हणते 70 वर्ष जगला, नाही का? असं तर त्याला म्हणतात जीवन, नाही का? आता हे जीवन जर यशस्वी जगतात तर कोणी नाही का?
हो ना,
किती वर्ष जगलं याला महत्व नाही आहे, नाही का? कोण कशा पद्धतीने जगला याला जास्त महत्व आहे. म्हणून जीवनामध्ये प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये 4 पुरुषार्थ आहेत. किती?
4
4 पुरुषार्थ आहे. हे 4 पुरुषार्थ कोणी 5व्या वर्षी प्राप्त करेल, कोणी 25व्या वर्षी प्राप्त करेल, कोणी 57व्या वर्षी, कोणी 60व्या वर्षी, कोणी 80व्या वर्षी प्राप्त करेल. आणि हे 4 पुरुषार्थ जसे जसे तो प्राप्त करेल, समजलं का, तेव्हा त्याचं जीवन सफल होते. आणि हे 4 पुरुषार्थ जर त्यानं प्राप्त नाही केले तर त्याच्या जगण्यामध्ये काही अर्थ नसते.
नसते,
हा, म्हणजे जीवन आणि मृत्यू याच्या मधलं जे रहस्य आहे ते 4 पुरुषार्थाचे रहस्य आहे. 4 पुरुषार्थ जर प्राप्त केले तर तुमच्या जीवनाला किंमत आहे, नाही तर शेळीतलं मेंढीतलं तुमच्यात काही फरक नाही.
फरक नाही.
बरोबर आहे? खुद के लिए जिया तो क्या जिया, बरोबर आहे? त्याच्यामध्ये काही अर्थ नाही. नुसता जगला म्हणजे जगला काय? ढोलं वासराही जगतात. म्हणून तो तुकडोजी महाराज म्हणत होते, काय म्हणत? शेळ्या मेंढ्या बकरे डुकरे बहुत मिळे तरी काय करू, यांना शहाणे करण्यासाठी मज हवा माणूस भला, माणूस द्या मज माणूस द्या ही भीक मागता त्यांना कोणती माणसं पाहिजे होती?
प्रभू दिसला.
हे असे का आपल्यासारखे नाही, त्यांना माणसं पाहिजे होती शिवाजी महाराज, महात्मा फुले, भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी विवेकानंद, महात्मा गांधी, नाही का? अशी माणसं पाहिजे होती त्यांना. आणि म्हणून हेच जीवनाचं रहस्य आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर ठीक आहे, ऐका मी काय म्हणतो. हर शख्स को गुमान लाज़मी है, हर शख्स को गुमान लाज़मी है, शख्स को गुमान लाज़मी है, शख्स को किसी में जियादा किसी में कमी है, किसी में जियादा किसी में कमी है, किसी में ज्यादा किसी में कमी है, किसी में ज्यादा किसी में कमी है। नसीहत तो देते हैं सब, अमल करने वाले कमी है, नसीहत तो देते हैं सब, अमल करने वाले कमी है। पुरुषोत्तम पहले मी स्वतःला म्हणतो, बनायच्या आधी पुरुषोत्तम पहिले तू खुद पे असर कर. अरे महफिल में होगा शबाब तुम्हारी कसम, हमें हल्के में ना लो जनाब तुम्हारी कसम.